दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी युगपरिवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती हिंगोलीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी एकोणसत्तरवा सार्वजनिक धम्मचक्र परिवर्तन दिन महोत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा चौक, हिंगोली येथे साजरा करण्याचे आवाहन पूर्णाकृती पुतळा समितीचे अध्यक्ष समाजभूषण मधुकरराव मांजरमकर यांनी केले आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हाधिकारी राहूल गुप्ता यांच्या हस्ते दुपारी ठीक दोन वाजून पंधरा मिनिटांनी पंचशील ध्वजारोहण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमास विशेष अतिथी खासदार नागेश पाटील आष्टीकर, मुख्य कार्यकारी अधिकारी अंजली रमेश, पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय अधिकारी समाधान घुटुकडे, तहसीलदार श्रीकांत भुजबळ, नगर परिषद मुख्याधिकारी अरविंद मुंडे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सो गीता गुठे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर कैलास शेळके, प्रमुख पाहुणे आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, आमदार चंद्रकांत उर्फ राजूभैया नवघरे, आमदार डॉक्टर बदन्याताई सातव, माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर, रामराव वडकुते, डॉक्टर संतोष टारफे, पीपल्स कोऑपरेटिव्ह बँकेचे उपाध्यक्ष सुनीलजी देवडा, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, दिलीप चव्हाण, सुधीराप्पा सराफ, पत्रकार विजय निलावार, बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष सुभाष भिसे, काँग्रेस प्रवक्ता विलास गोरे, वकील संघाचे सदस्य, Bar Council of Maharashtra and Goa Advocate Satish Deshmukh, वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील भुक्तार व वकील संघ, आरोग्य विभागाचे डॉक्टर दीपक मोरे, डॉक्टर प्रतिभा दीपक मोरे, डॉक्टर राजेश पवार, डॉक्टर राम मुंडे, डॉक्टर राजेश काबरा, डॉक्टर अमोल धुमाळ, डॉक्टर अखिल अग्रवाल, डॉक्टर सचिन टापरे, पुतळा समितीचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, कोषाध्यक्ष जगदीशराज खुराना, प्रकाश कांबळे, जिल्हा अध्यक्ष चंद्रमूर्ती मांजरमकर व मित्रमंडळ तसेच सामाजिक कार्यकर्ते व महिला मंडळ या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. रात्री ठीक सहा ते दहा वाजेपर्यंत बुद्ध भीमगीतांचा जंगी सामना महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक सोनू घोंगडे व महाराष्ट्राच्या सुप्रसिद्ध गायिका श्वेता सभा दिंडे यांचा संच संभाजीनगर यांचा भीमगीतांचा जंगी सामना होणार आहे. अरुण दिपके, T V seven, Hingoli.